मोहन वनखंडे सर यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती. महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी गर्दी करून शुभेच्छांचा वर्षाव केला. काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले मोहन वनखंडे सर यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. निवड जाहीर झाल्यानंतर काँग्रेस पक्षाचे तालुक्यातील आणि मिरज शहरातील कार्यकर्त्यांनी तसेच महाविकास आघाडीचे नेत्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली. महाराष्ट्र प्रभारी प्रांताध्यक्ष रमेश चेन्निथलाजी, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी निवड केली. नियुक्तीबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यासाठी मोहन वनखंडे सर यांच्या निवासस्थानी आज सभेचं रूप आलं होतं आणि यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते, काँग्रेस तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, शहराध्यक्ष संजय बापू मेंढे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महाविकास आघाडीचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करणार अशी ग्वाही मोहन वनखंडे सर यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.
माझी आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी या महाराष्ट्राचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानाजी पटोले साहेब, महाराष्ट्राचे प्रभारी रमेशजी चन्नीथला साहेब त्यांच्याकडून मला पत्र मिळालं. हे पत्र ही निवड करण्यासाठी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणारे या जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे नेते माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी हे प्रयत्न केले आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर प्रेम करणारे मिरज मतदारसंघातील असंख्य असे कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्यामुळे हे पद मिळालं असं मला नम्रपणे सांगावं वाटतं. खरं तर गेली 15-16 वर्ष मिरज मतदारसंघातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो आणि या 15-16 वर्षामध्ये मिरज मतदारसंघातल्या गाव वाईज आणि शहरातल्या वार्ड वाईज कार्यकर्त्याची बांधणी आणि सर्वसामान्य जनतेची सुखदुःखाशी समरस होऊन काम करत होतो आणि 2024ची इलेक्शन ही लढवायची या उद्देशानं गेली 2 वर्ष कामकाज चालू होतं. यासाठीच महाविकास आघाडीतला एक प्रमुख घटक पक्ष असणारा काँग्रेस पक्षामध्ये मी 4 तारखेला कोल्हापूर येथे माननीय नानाजी पटोले साहेब आणि चन्नीथला साहेब आणि आपल्या जिल्ह्यातले आणि प्रदेशातले बरेच नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला आणि ज्या काही घडामोडी घडत होत्या त्याचा आपण सगळे साक्षीदार आहात की महाविकास आघाडीतला शिवसेना असणारा हा पक्ष, माझा हा घटक पक्षाचे उमेदवार माझे सहकारी मित्र तानाजी सातपुते यांना उमेदवारी मिळाली गेली.
आणि थोडेसे माझे कार्यकर्ते आणि काही नेते मंडळी नाराज झाले होते. साहजिक होतं की सर्व यंत्रणा तयार होती, सर्वे तसेच होते आणि निवडणूक जिंकण्यासाठी लढायची या उद्देशानं काम करत होते, परंतु उमेदवार मिळाल्यानंतर कार्यकर्ते नाराज झाले होते आणि जिल्ह्यातले माझे जे नेते मंडळी ज्यांनी विश्वास दिला होता, शब्द दिला होता, त्यांच्या मनाला ते वेदना होत होत्या. मी त्यांना दोष देणार नाही. माननीय विश्वजित कदम साहेब असतील, विशालदादा पाटील असतील आणि जिल्ह्यातले नेते मंडळींनी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे सुटावा म्हणून अतोनात प्रयत्न केले. त्यांची जेवढी काही ताकद वापरायची तेवढा केला, परंतु काही वाटाघाटी होत असताना मित्रपक्षांशी ही जागा गेल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं की सर, आपण तुम्हाला आणि तुमच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आणि त्याचा प्रत्यय मला ह्या 8 दिवसातच आला की विश्वजित कदम साहेब आणि विशालदादांच्या माध्यमातून मला हे प्रदेशाचं उपाध्यक्षपद की जे खूप मला असं वाटतं की सिनियर लोकांना दिलं जातं, ज्या पक्षामध्ये 25-30 वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिलं जातं, माझे आमदार, खासदार, मंत्री यांच्याकडे ते दिलं जातं, माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला काँग्रेसमधल्या मला पद दिल्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचं मनापासून धन्यवाद मानतो.